मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण शिवलीला अमृत कथामधले 1 ते 4 अध्याय ऐकले. आज पाचवा अध्याय शिवलीला अमृत कथेमधला सत्यरथ राजाची कथा, प्रदोष व्रताची कथा मी जी तुम्हाला नेहमी प्रत्येक प्रदोषला ऐकवते, तर ती ही पाचवी कथा तीच आहे प्रदोष व्रताची. सोम प्रदोष, शनी प्रदोष, शुक्र प्रदोष, प्रत्येक प्रदोष सर्वात जास्त महत्त्वाचा असतात, पण सोम आणि शनी हे सर्वात जास्त महत्त्वाचे असतात. हे संतानप्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे असतात. तर सर्वांनी शिवलीला अमृत कथेचे पारायण महाशिवरात्रीपर्यंत नक्की करावे. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोप बाळाला, 6 वर्षाच्या बाळाला भगवान शिव कसे प्रसन्न झाले, उज्जैनी महाकालेश्वराची कथा आपण ऐकली. तो 6 वर्षाच्या गोप बाळाला काहीच माहिती नव्हते, ध्यान, मंत्र, जप, त्याच्याजवळ शिवलिंग पण नव्हते. त्याने एक दगड घेतला आणि त्या दगडला शिवलिंग समजून त्याची पूजा करू लागला आणि दगडवरच दगड वाहत होता. जशी चंद्रसेन राजा कशी पूजा करत आहे महाकालेश्वराची, हे फक्त तो मंदिरात जाऊन बघून आला त्याच्या आईबरोबर आणि घरी येऊन तो तसाच करत होता. रानटी फुलं त्या दगडावर वाहत होता. तर त्याने असे सर्व पूजा बघून त्याच्यावर भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याच्या आईच्या हातून जे पाप झाले होते भगवान शिवाची पूजा उधळण्याचे, तर त्याने भगवान शिवाला आपल्या आईची जी चूक झाली होती त्याच्यावर माफ कर असं सुद्धा भगवान शिवाला सांगितलं. तर ह्या गोप बाळाची, 6 वर्षाच्या गोप बाळाची, चंद्रसेन राजाची आणि महाकालेश्वराची कथा मी तुम्हाला चौथ्या अध्यायात ऐकवली आहे. तर आता आपण पाचवा अध्याय ऐकूया. चौथा अध्याय जो कोणी ऐकतो, चौथा अध्याय ज्यांनी ज्यांनी ऐकला असेल, वाचणारा, ऐकणारा, शेअर करणारा, कोणाला सांगणारा, त्याला उत्तम आरोग्य लाभलं, इष्टसंतती भेटली, भरपूर प्रमाणात संपत्ती भेटली, विनायास संपत्ती त्याला मिळाली, दीर्घ आयुष्य तर एवढे मिळाले की त्याची गणनाच नाही. आणि त्याशिवाय अजून आपल्याला शिवाच्या चरणापाशी जागा भेटली आणि शिवाच्या प्रती आपली भक्ती खूप दृढ झाली. अजून एक गोष्ट म्हणजे संकटे त्या व्यक्तीला अजिबात त्रास देत नाही. जो कोणी शिवलीला अमृताच्या कथांचे पारायण करतं त्याच्यावर एकही संकट येत नाही. भगवान शिव सर्व ओढून घेतो. म्हणून या अध्यायांचे पारायण करावे. या अध्यायांचे पारायण केल्याने आयुष्य सोन्यासारखं होते, अशक्य ती गोष्ट शक्य होते, मनातल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. तर आता आपण सत्यरथ राजाची कथा, पाचवी कथा ऐकूया. पाचवा दिवस पारायणाचा. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य शु सर्वदा. कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री महाकाली आपल्या गावाची कमेंट्स करायला विसरू नका. हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू. श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्री शल्ये मल्लिकार्जुन उज्जैनियम महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिनीयं भीमशंकरं सेतुबंधे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वर शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्त जन्म कृतं पाप स्मरण विनयशति. नमः पार्वती पते हर हर महादेव शंभू उमापती नमो नमः. सदाशिव ही चार अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो तो शिवाचे पूजन करीत असतो. जो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे त्याला कोणत्याही प्राचिताची गरज नाही. शिवनामाचा महिमा फार अगाध आहे. जो प्रदोष व्रत नेहमी पाळतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. ज्याला आयुष्य, आरोग्य, सुखसंपत्ती, संतती आणि दिव्य ज्ञान सहजासहजी आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने हे प्रदोष व्रत मनोभावे करावे. हे व्रत जर केले तर त्याचे दारिद्र्य आणि दुःख 6 महिन्याच्या आत नाहीसे होते. जो कोणी प्रदोष व्रत करतो त्याच्या घरी स्वतः भाग्यलक्ष्मी चालून येते. एक वर्षभर जर प्रदोष व्रत जर केले तर त्याचे चांगले असे ज्ञान प्राप्त होते. संकट त्याच्या घरावर कधी येत नाही आणि लक्ष्मी स्वतःहून त्याच्या घरी चालून येते, असे या शिवलीला अमृताच्या कथेमध्ये सांगितलं आहे. व्यास महर्षींनीच हा महिमा सांगितला आहे. असा जो कोणी हा महिमा खोटा आहे असे म्हणेल त्याला याच जन्मी फार दुःख प्राप्त होईल, क्लेश सहन करावे लागतील. हा महर्षी व्यासांनी सांगितलेला महिमा खोटा आहे. जो कोणी म्हणतो तो निश्चित दांभिक आहे असे समजावे. त्याची भक्ती आणि त्याचे ज्ञान हे खोटे आहे असे समजावे. त्याचा गुरुसुद्धा काल्पनिक आहे असे समजावे. आणि पार्वती परमेश्वराच्या चरणी ज्याचे मन जळले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणीही नाही, हे पक्के लक्षात ठेवावे. मृत्यूसारखी मोठमोठी संकटे सुद्धा प्रदोष व्रताने नाहीशी होतात. आता मी एक कथा सांगतो, ती ऐका. असे म्हणून सूत, शौनिक आदी ऋषींना शिवमहिमा दाखवणारी एक कथा सांगू लागले. फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता, धर्मशील होता, परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करीत नसे. त्यामुळे एकदा काय झाले, शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला. दोघांमध्ये 7 दिवस घनघोर युद्ध झाले. शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला. शत्रूने सत्यरथ राजाच्या नगरात प्रवेश केला. सत्यरथ राजाची राणी गरोदर होती. तिचे दिवस भरले होते, पण शत्रू नगरात शिरताच ती एकटेच चोर वाटेने रानात पळून गेली. सुकुमार अशा त्या राणीला चालताना पायाला खूपच काटे टोचत होते. श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती. सावध झाली की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पाहत पळत होती. राणी दिसायला अतिशय सुंदर होती. मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते. पण देवाची गती गहन आहे. जिचे नखही सूर्याला कधी दिसत नसे ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानात येऊन पडली होती. नळाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपात असलेली भगवान शंकराची सती पार्वतीच पुन्हा या वनात संचार करीत आहे असे वाटत होते. प्रत्येकाला आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, त्याला इलाज नाही. सर्वत्र भटक भटक भटकून शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दमून बसली. त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. जिचा शब्द तळ हातावर झेलण्यासाठी 100 दासदासी पुढे असत आणि मागे पुढे असत. अशा राणीला आज भांडेभर पाणीसुद्धा द्यायला कोणी नव्हते. ती राणी इंदुमती तेथे जमिनीवर गडाबडा लोळत होती. पाण्यासाठी मोठमोठ्याने टावा फोडत होती, पण ऐकणार कोण? थोड्या वेळात ती राणी झाडाखालीच प्रसूत झाली. तिला एक सुंदर मुलगा झाला, पण आता ती तहानेने व्याकुळ झाली होती. त्यामुळे तिला काही सुचेना. अजान अभरकाला तेथेच त्या वृक्षाखाली सोडून राणी इंदुमती तशा अवस्थेत बसत उठत जवळच असलेल्या सरोवरापाशी गेली. तिने सरोवराच्या पाण्यात पाय टाकला, मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला व तिला मारून टाकले. बिचारा नवजात राजपुत्र जमिनीवर एकटाच पडला होता आणि जंगलातल्या वृक्षांखाली मोठमोठ्याने रडत होता. त्याच रस्त्याने उमा नावाची एक ब्राह्मण विधवा येत होती. तिच्याकडेवर 1 वर्षाचा लहान मुलगा होता. तिलाही जमात ज्ञाताचे कुणीच नव्हते. या चिमण्या बाळाला पाहून तिला मनामध्ये फार दया आली. नाळसुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे कसा आला? तिला काहीच समजेना. हा कोणत्या बरं जातीचा असेल? त्याला आपण उचलून घ्यावे की नाही? आपण उचलून न घ्यावे तर जंगलातील हिंसू पक्षी याला मारून टाकतील. काय करावे बरं? क्षणभर तिला काहीच सुचेना झाले. तेवढ्याच एका यतीच्या वेशाने भगवान शंकर तेथे आले. त्यांनी सांगितले की तू हा बाळ जरूर आपल्या घरी ने, याच्यामुळे लवकर तुझा भाग्योदय होईल. हा क्षत्रिय कुमार आहे, तरी पण स्वतःच्याच मुलासारखा तू त्याचा सांभाळ कर. मात्र दुसऱ्या कुणालाही ही गोष्ट सांगू नकोस. एखाद्या दारिद्र्य माणसाला परीस सापडावा, चिंतामणी रत्न सापडावा, अशा दारिद्र्य माणसाच्या आपाप पुढ्यात येऊन पडावे किंवा मेलेल्याच्या मुखात आपाप अमृत पडावा, तसा हा बाळ तुला आता सापडला आहे. त्याचे पालन नीट व जीवाभावाने कर. एवढे सांगून शंकर लगेचच गुप्त झाले. मग उमेने दोन्ही पुत्र उचलून घेऊन प्रवासात सुरुवात केली. स्वतःच्या मुलाचे नाव तिने सुचिव्रत ठेवले व राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले. दोघांना कडेखांदेवर घेऊन ती गावात घरोघर भिक्षा मागित असे. कोणी विचारले तर माझ्याच पोटचे दोन्ही मुलगे आहेत असे ती सर्व विचारणाऱ्यांना सांगत असे. अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना घेऊन फिरता फिरता ती एक चक्र नावाच्या नगरात आली. तेथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले. शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते. त्यावेळी तेथे शिवाची आराधना सुरू होती. महान श्रेष्ठ अशा शांडिल्य ऋषीच्या देखरेखीखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता. उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात आली व पूजा पाहत तेथे उभी राहिली. धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्यांनी निरखून पाहत शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे रे, दैवाची गती किती विचित्र आहे पहा. अरे खरं तर राजपुत्र, पण आज दीन होऊन गरीब होऊन येथे भिक्षा घेण्यासाठी आपल्यासमोर आला आहे. उमेने शांडिल्य ऋषीचे नम्रपणाने पाय धरले व त्यांना म्हटले, महाराज, आपण तर त्रिकालज्ञानी आहात. तुम्हाला भूत भविष्य आणि सर्व काही समजते महाराज, पण माझ्यावर कृपा करा. याचे आई वडील कोण आहेत? जिवंत आहेत की मेले आहेत हे मला सांगा. तेव्हा तिला उठवत शांडिल्य ऋषी म्हणाले, या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता. एकदा काय झाले, या प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता. तेवढ्यात त्याच्या शत्रूंनी त्याच्या नगरावर हल्ला केला. नगराला सर्व बाजूंनी वेढा पडला. तेव्हा शंकराची पूजा तशीच सोडून तो शत्रूंशी लढायला रणांगणात गेला. शत्रूंना ठार मारले हे खरे, परंतु नंतर पूजा पूर्ण न करता सत्यरथाने जेवण केले. पूजा पूर्ण करण्याचे विसरून गेला. त्यामुळे तो या जन्मात अल्पायुष्य होऊन मरण पावला. म्हणून कोणीही चालू असलेली भगवान शंकराची पूजा सोडून जाऊ नये. त्याच्या आईने सुद्धा कपटाने आपल्या सवतीचा प्राण घेतला.
आणि तिला ठार मारून टाकले. हा राजपुत्र धर्मगुप्त याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही, म्हणून आता जन्मताच हा आई वडिलांना पारखा झाला. म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तीने शंकराचे पूजन करावे. कधी शंकराची पूजा अर्धवट करून उठू नये. प्रदोष काळात देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नृत्य करीत असतात. सरस्वती वीणा वाजवीत असते, पुरवर सुस्वर बासरी वाजवत असतात, लक्ष्मी छानसा ताल देत असते, भार्गवी मधुर आलाप घेत असतात. शिवाचा परममित्र तो यक्षपती तो हात जोडून समोर उभा असतो. सगळेच्या सगळे यक्ष, गण, गंधर्व, किन्नर, देव तेथे सभोवती उभे राहून शंकराचे नृत्य पाहत असतात. असा हा भाग्यवान प्रदोष काळ आहे. मुनिराज, आपण मला एवढे चांगले व बहुमोल असे ज्ञान दिले. मी आपल्याला आता शरण आलेली आहे. आता माझा हा पुत्र दारिद्र्य का झाला आहे सांगा. उमा विनयाने म्हणाली, तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला, अन्यायी मार्गाने संपत्ती जमा केली, पण दान मात्र कोणालाही अजिबात केले नाही. शंकराचे पूजनही कधी केले नाही. तसेच जर पर अन्न चोरून खाल्ले तर जीभ जळते, दुसऱ्यांचा पैसा फसवून घेतला तर घेणाऱ्याचा हात जळतो, परस्त्रीची अभिलाषा धरली तर अभिलाषा धरणाऱ्याचे डोळे जळतात आणि अंधत्व येते, हे लक्षात ठेवायला हवे. शांडिल्य ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले. मग उमेने आपले दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले. ऋषींना त्यांना पंचाक्षर मंत्र दिला आणि प्रदोष व्रत करा असे सांगितले. पक्ष प्रदोष, शनी प्रदोष हे जास्त महत्त्वाचे असतात. त्या त्रयोदशीत काही खाऊ नये, सत्कर्म करावे. 3 घटका रात्र झाली की अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करावी. प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी, नंतर तेथे कर्दळी केळीचा छानसा मंडप तयार करावा, त्यावर सुगंधित फुलांच्या माळा सोडाव्यात आणि आता स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे, पांढरे गंध आणि पांढरी सुवासिक फुले घ्यावीत. मग आपल्यासमोर श्री शंकराचे लिंग स्थापन करावे आणि मनोभावे यथासांग यथाविधी शंकराचे पूजन करावे. दक्षिण भागाला मुरतकांची पूजा करावी आणि उजव्या बाजूला अग्नी असावा. त्याचप्रमाणे गजानन, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव यांची योग्य प्रकारे मनोभावे पूजा करावी. 8 दिशांचे पूजन करावे. पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे. तो गौरीनाथ मनाने अतिशय निर्मळ आहे, कोटीचंद्राच्या प्रकाशासारखा अतिशय शीतल आहे. अशा सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनापासून व यथासांग केल्याने आपल्या मनातील इच्छित कार्य पूर्ण होतात. उमेने समोर ठेवलेला धर्मगुप्त आणि सुचिव्रत या दोघांना ऋषींनी असा उपदेश केला. मग ते दोघजण काही दिवस एक चक्री नगरात राहिले. दोघांनी 4 महिने प्रदोष व्रताचे मुनींनी सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून आचरण केले. शिवपूजेची चोरी करणे तर सर्वात मोठे पाप आहे आणि प्रसाद तीर्थ चोरून घेणे हे ब्रह्महत्येसारखे पाप आहे. असो, अशा रीतीने ते दोघजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोष व्रत आचरत होते. एकदा ब्राह्मण पुत्र सुचिव्रत असाच एकटा नदीकाठी फिरत असताना रस्त्यातली त्याच्या समोरची दरड एकदम ढासळली आणि त्यातून एक सुवर्ण मोरांनी काटोकाट भरलेला हंडा दरडीमधून बाहेर आला. आपल्या घरी तो हंडा सुचिव्रत घेऊन आला. उमेला फार आनंद झाला. सुचिव्रताने आपला भाऊ धर्मगुप्ताला आपण आणलेल्या धनाचा अर्धा भाग देऊ केला, पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने ते धन घेतले नाही. अशा तऱ्हेने भगवान शंकराच्या कृपेने दोघांचे ऐश्वर वाढत चालले होते. ते रोज नियमितपणाने शिवपूजन रंगून जात होते. एकदा दोघंजण एका वनात विहार करण्यासाठी गेले होते. त्याच वनात गंधर्व कन्या खेळण्यासाठी आल्या होत्या. त्या मुलींच्या मध्ये एक मुलगी दिसण्यात अतिशय सुंदर होती. राजपुत्र धर्मगुप्त तिच्याकडे आकर्षित होऊन टक लावून पाहत राहिला होता.
धर्मगुप्ता, परस्त्रीकडे असे पाहू नकोत. अशा तरुण स्त्रिया तरुणांचे चित्त हरण करतात. आपल्या मायावी स्पर्शाने त्यांचे शौर्य हरण करून घेतात. अशा स्त्रियांचा सहवास म्हणजे केवळ अनर्थाला कारण आहे. सुचिव्रताने आपल्या धाकट्या भावाला समजावून सांगत म्हटले. पुढे गेल्यानंतर तेथे त्याला गंधर्व राजाची कन्या अंशुमती दिसली. तीही एखाद्या अप्सरेसारखी सुंदर दिसत होती. अंशुमती ही या सुंदर तरुणाकडे एकटक दृष्टी लावून पाहत होती. तिला एकदम आठवले, तिच्या वडिलांनी म्हणजेच महेशाला म्हणजेच श्रीशंकराला विचारले होते, माझी ही स्वरूप सुंदर आणि परमप्रिय कन्या मी कुणाला देऊ? तेव्हा पार्वतीपती त्याला म्हणाले होते, धर्मगुप्त नावाच्या सत्यरथ राजाचा मुलगा आहे, तो माझा परमभक्त आहे, त्याला तुझी कन्या दे. महेशाने सांगितलेला तो तरुण हाच तर नसेल? हा किती सुंदर दिसतो. क्षीरसागरातून प्रत्यक्ष चंद्रच जणू काही वर आला आहे असे वाटत आहे. अंशुमती स्वतःशीच असा विचार करीत होती. प्रथम दर्शनी त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमात पडली. मग तिने आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी दुसऱ्या बाजूला पाठवून दिले आणि अंशुमतीने हलक्या आवाजात राजपुत्र धर्मगुप्तला हाक मारून आपल्या जवळ बोलावले. त्यासाठी तेथे मऊ मऊ पल्लवाचे तिने आसन तयार केले होते. राजपुत्र त्या आसनावर येऊन बसला. तोही आता मोठ्या खुशीत होता. इतक्या जवळ असूनही अंशुमती त्याच्याकडे सरळ पाहू शकत नव्हती, लाजत होती. शेवटी धीर धरून ती म्हणाली, तुमच्या शृंगार सरोवरात पोहण्याची इच्छा करणारी मी एक राजहंसनी आहे. आपला मुखचंद्रमा पाहताच माझे मन आनंदाने नृत्य करीत आहे. माझे नेत्ररूपी भुंगे तुझ्या कमलाभोवती गुंजन करीत आहे. प्रिया, मला आपली म्हणा. मग अंशुमतीने आपल्या हातांनी हलकेच गळ्यातील तेजस्वी मोतिकाची माळ काढली आणि राजपुत्राच्या चरणावर ठेवली. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, हे सुंदर युवती, मला आई वडील नाहीत. माझ्या वडिलांना ठार मारून माझे राज्य शत्रूंनी घेतले आहे. मी दारिद्र्य आहे. तुझ्या पित्याला मी पसंत पडणार नाही. आपण माझ्यावर विश्वास ठेवा आणि आपण 3 दिवसांनी या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे. मी माझ्या पित्याला सर्व सांगून येते, लग्नासाठी घेऊन येते. असे बोलून तेथून अंशुमती चटकन निघून गेली. धर्मगुप्ताने सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितली. शांडिल्य ऋषीच्या कृपेचा हा प्रसाद आहे हे त्याच्या चटकन लक्षात आले. अशा प्रकारे गुरुचरणावर ज्याची श्रद्धा आहे त्याला काहीच कमी पडत नाही. अगदी मृत्यूपासून गुरु त्याचे रक्षण करतात. दोघं भावांनी सर्व हकीकत आपल्या घरी येऊन आपल्या आईलाही सांगितली. गंधर्व कन्या अंशुमतीने सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा सहपरिवार लग्नाचे साहित्य घेऊन तेथे आधीच आलेला होता. या तरुणांची अधीरतेने वाट पाहत होता. दोघे येताच आपल्या सर्व गुण संपन्न असा सुंदर जावई पाहून गंधर्व राजा अतिशय खुश झाला. नंतर त्याने त्यांना आणण्यासाठी पालखी सामोरे आली पाठवून धर्मगुप्ताच्या आईला मग उमेला लगेच तेथे बोलावून आणले आणि मग 4 दिवस मोठ्या थाटात, धूमधडाक्यात आणि आनंदात विवाह समारंभ साजरा झाला. स्वर्गातील वस्त्रे आणि दागिने त्याने सन्मानाने विहणीला अर्पण केले. 1 लाख रथ, 10,000 हत्ती, 1 लाख सुंदर घोडे, 1 लाख दासदासी, रत्नांचे भांडार आणि स्वर्गीय धनुष्यबाण त्याने जावयाला अर्पण केले.
अतिशय मोठी चतुरंग सेना आणि पराक्रमी सेनापतीही त्याच्याबरोबर दिला. उमेला मोठा मान देऊन संतुष्ट केले. अंशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या बरोबर चालली होती. त्याच्यासमोर मंगलवाद्याचा गजर होत होता. चतुरंग सेना सभोवताली होती. हे सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला. त्याने संपूर्ण नगराला वेढा घातला. गंधर्वाचे बळ फार मोठे होते. त्यांनी विदर्भ राजाचा ताबडतोब पाडाव केला. धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करणाऱ्या दुर्मर्षण राजाला त्यांनी धरून आणले, पण धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदारपणाने जीवदान दिले. आता देशोदेशीचे राजे आपल्या प्रजेसह कारभार घेऊन विदर्भ नगरीमध्ये दर्शनाला येऊ लागले. मग एक उत्तम असा मुहूर्त पाहून राजा धर्मगुप्त सिंहासनावर बसला. उमा मातेला आणि आपला ज्येष्ठ बंधू सुचिव्रताला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे 1000 वर्ष उत्तम प्रकाराने राज्य केले. त्याने आपल्या नगरीमध्ये शांडिल्य ऋषींना मोठ्या मानाने बोलावून आणले आणि 100 पदम मोहराची गुरुदक्षिणा त्याच्या चरणावर घातली, अर्पण केली. अनेक रत्न अलंकार दिले. पदम मोहरांची गुरुदक्षिणा चरणावर केली. अनेक रत्न अलंकार वस्त्रही सर्व काही सन्मानाने अर्पण केली. त्याच्या शिवभक्तीमुळे दुःख, शोक, भांडणे, संकटे, रोग, वैधव्य, मरण हे सर्व काही राज्यातून पळाले. प्रजा सतत राजाचे गुण वर्णन करीत होती. राज्यातील ब्राह्मण तृप्ततेने राजाला रोज चांगले चांगले आशीर्वाद देत होते. राज्यात सगळीकडे आनंदी आनंद भरलेला होता. अंशुमती ही सुखात होती. 10,000 वर्ष राज्य केल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे व समाधानाने आपल्या सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले आणि शंकराची मनापासून प्रार्थना केली. भगवान शंकरांनी त्याच्यासाठी दिव्य विमान पाठवले. शंकराच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य देह प्राप्त झाला. आई, भाऊ आणि पत्नी अंशुमतीसह राजा कैलासाला गेला. तेथे शिवदर्शन होताच सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. भक्तांच्या कैवारी शंकराने त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले आणि आपल्या जवळच त्यांना अक्षयपद दिले. असे हे धर्मगुप्ताचे आख्यान जे जे कोणी नित्यनेमाने वाचतात किंवा ऐकतात किंवा कोणाला शेअर करतात किंवा सांगतात, त्यांच्या सर्व संकटप्रसंगी स्वतः रक्षण शंकर करीत असतो. त्याच्या मागील सर्व 7 जन्माच्या पापांचा नाश होतो. ते जेथे जेथे जातील तेथे तेथे त्यांना विजय मिळतो. त्यांची सतत समृद्धी, धनसंपदा वाढत राहते. जे प्रदोष व्रत करतात त्यांना मग मृत्यूचे सुद्धा भय राहत नाही. ज्याच्या घरी शिवलीला अमृत हा ग्रंथ असतो त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो. शेवटी त्याला शिवचरणापाशी, जो कोणी हा अध्याय ऐकतो त्याला शिवचरणापाशी जागा मिळते. हा ग्रंथ म्हणजे चांगल्या आंब्याचा विशाल वृक्ष आहे. यातील रसपूर्ण काव्य म्हणजे पाडास झालेले आंबे आहेत. ज्यांना मुखरोग झालेला आहे त्यांनाच हे पावन मोक्षदायी अशा आंबे आवडणार नाहीत आणि ज्यांचा शिवचरणावर भाव नसणार त्यांनाच हे आंबे आवडणार नाहीत. सर्वांनी या गोड आंब्याचा मनापासून रसस्वाद घ्यावा, म्हणजे आपल्या जीवनाचे खरे खरे सार्थक होईल. तर असा हा 5वा अध्याय होता शिवलीला अमृत कथेचा, सत्यरथ राजाची कथा, प्रदोष व्रताची कथा.
मला अशी आशा आहे तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री महाकाल, हर हर महादेव, ओम नमः शिवाय आपल्या गावाची कमेंट्स करायला विसरू नका. जय श्री महाकाल.